नमस्कार. manoj jarange Patil यांचं आंदोलन ज्या पद्धतीने सरकारने अखेर दडपलं किंवा मोडून काढलं त्याने मी खरोखरच व्यथित आहे. मी त्या आंदोलनाचा काही घटक नव्हतो, मी त्यात सक्रिय सहभागी नव्हतो, परंतु ते यशस्वी व्हावं आणि हा जो मराठा आरक्षणाचा विषय आहे तो एकदाचा तडीस जावा अशी माझी प्रामाणिक भावना होती. परंतु अखेर तो विषय पुन्हा एकदा अपूर्णच राहिला. सरकारने विशेष अधिवेशन बोलावण्याचा सोपस्कार करून जे 10% आरक्षण दिलं ते न्यायालयामध्ये चॅलेंज होणारच आहे आणि तिथे ते टिकण्याची शक्यता फारच धूसर आहे असं या विषयातील अभ्यासकांचं आत्ताही ठाम मत आहे. सरकारला निवडणुकांपुरती वेळ मारून न्यायची होती आणि त्यासाठी मराठा समाजाच्या हाती काही गाजर देणं गरजेचं होतं. ते विशेष अधिवेशन आणि त्यातून काढलेला सगळा हा मार्ग म्हणजे ते गाजर आहे, दुसरं काहीही त्याला अर्थ नाही. manoj jarange Patil यांच्या प्रामाणिकपणावरती माझा पूर्ण विश्वास आहे. आपल्या माध्यमातून समाजाचं काहीतरी भलं व्हावं ही त्यांची भावना प्रामाणिक आहे हे देखील मला पूर्णपणे माहिती आहे. मात्र काही गोष्टी त्यांनी करायला हव्या होत्या आणि काही गोष्टी त्यांनी टाळायला हव्या होत्या. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जरांगे पाटील यांनी अतिविश्वास ठेवला, ती त्यांची पूर्णपणे चूक होती. एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे तिघेही एकच आहेत हे लक्षात घेऊन त्यांनी या तिघांशीही वागायला हवं होतं. आतून एकत्रच असलेल्या या तिघांपैकी एकाला झुकतं माप द्यायचं आणि अन्य दोघांवरती मात्र टीका करायची हे काही संयुक्तिक नव्हतं. मी ठाण्यामध्ये राहतो. एकनाथ शिंदे साधे नगरसेवकसुद्धा नव्हते महापालिकेचे, तेव्हापासून गेल्या 30-35 वर्षांची त्यांची वाटचाल जवळून पाहिलेली आहे. राजकारणामध्ये पुढे जात असताना त्यांनी कसे कसे शॉर्टकट वापरले आणि कुणाचे कधी कसे पत्ते कापले वगैरे सगळं बारकाईने पाहिलेलं आहे. त्यांचं एकूणच सगळं राजकारण फार जवळून अनुभवलेलं आहे आणि त्यामुळेच जरांगे पाटील जेव्हा अतिविश्वासाने त्यांच्याकडे पाहत होते तेव्हाच विश्वासघाताचा पुढचा धोका मी काही लोकांना सांगितलेला होता स्पष्ट शब्दांमध्ये आणि तो निरोप जरांगे पाटलांपर्यंत पोहोचवा असंही त्यांना सांगितलेलं होतं. परंतु एकतर त्यांच्यापर्यंत तो माझा निरोप पोहोचला नसावा किंवा मग पोहोचूनही त्यांनी तो धुडकावून लावला असावा किंवा दुर्लक्ष केलं असावं. शेवटी व्हायचं ते झालंच. जरांगे पाटील मागच्या वेळी हजारो समाज बांधवांच्या सोबतीने मुंबईकडे निघाले, त्याआधी आंदोलन अतिशय निर्णायक आणि महत्त्वाच्या टप्प्यावरती पोहोचलेलं होतं. प्रश्नाची कायमस्वरूपी तड लागण्याच्या दृष्टीने सगळं वातावरण तेव्हा पूर्णपणे अनुकूल झालेलं होतं. मराठा समाजामधील अस्वस्थता आणि रोष पाहून सरकार पूर्णपणे धास्तावलेलं होतं. अशा कळीच्या प्रसंगी जरांगे पाटील यांनी समाजातील या प्रश्नाचे अभ्यासक, तज्ज्ञ यांना बोलवून घ्यायला पाहिजे होतं स्वतःजवळ. माझा जीव पणाला लावून मी आंदोलन तर उभं केलं आहे, परंतु ते फसू नये, वाया जाऊ नये, सरकारने काही फसवणूक करू नये आपली, म्हणून आता तुम्ही सगळ्यांनी आपल्या मागण्यांमधील सगळ्या कायदेशीर तांत्रिक बाजू वगैरे सगळं सांभाळा असं आवाहन त्यांनी या तज्ज्ञ मंडळींना समाजातील करायला हवं होतं. माझा व्यक्तिगत कोणाशीही, मी ज्यांची नावं घेतो त्यांच्याशी परिचय नाही किंवा संपर्कही नाही कधी आलेला, परंतु विनोद पाटील यांना याबाबतीत अगदी खालपासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढताना, मीडियामधून व्यवस्थित बाजू मांडताना, अतिशय संतुलितपणे बोलताना ऐकलेलं आहे. मीच नव्हे तर महाराष्ट्राने ऐकलेलं पाहिलेलं आहे. त्यांचा अभ्यास अतिशय दांडगा आहे. नवी मुंबईत आपले विनोद पोखरकर आहेत, ज्यांना या प्रश्नाची अतिशय व्यवस्थित जाणीव आहे आणि ते अभ्यासक आहेत. फेसबुक आणि समाज माध्यमांवरती नवी मुंबईच्या डॉक्टर कांचन पाटील वडगावकर यांना या बाबतीत अतिशय पोटतिडकीने आणि अभ्यासूपणे लिहिताना मी मागील काही काळापासून पाहिलं आहे. आणखीसुद्धा महाराष्ट्रभरात अशी समाजाच्या हितासाठी अभ्यासूपणे आणि डोळसपणे विचार मांडणारी अनेक माणसं असतील. त्यांच्यापैकी शक्य त्या मंडळींना जरांगे पाटलांनी सरकारशी चर्चा करताना किंवा रणनीती ठरवताना सोबत घ्यायला हवं होतं. जरांगे दरवेळी नवनवीन मागण्या करतायत आणि त्यांच्या मागण्या मारुतीच्या शेपटाप्रमाणे वाढतच चाललेल्या आहेत वगैरे जे सगळे प्रवाद सरकारला सगळीकडे पसरवता आले माध्यमांच्या माध्यमातून, ते कदाचित अशा टीमवर्कमधून टाळता आलं असतं. दुसरं, त्या छगन भुजबळांना सतत उत्तर देत राहण्यात कोणताही शहाणपणा नव्हता. ती सरकारची एक ठरवून आखलेली रणनीती होती या, आणि त्या सापळ्यामध्ये जरांगे अडकत गेले. चार समजूतदार लोक जर आजूबाजूला असते तर त्यांनी कदाचित जरांगेंना सांगितलं असतं की भुजबळांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, त्यांना किंमतच देत नाही असं दाखवा, त्यांना अनुल्लेखाने मारा. परंतु दुर्दैवाने तसं घडलं नाही आणि रोज भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यामधील तू तू मयमय महाराष्ट्राला पाहावी लागली. लोक इरिटेट झाले त्या सगळ्यांनी. भुजबळांनी स्वतःची प्रतिष्ठा विविध कारणांनी आधीच गमावलेली होती, परंतु त्यांच्या नादाला लागून त्यांना गांभीर्याने घेऊन जरांगे पाटलांनी पुन्हा त्यांना ओबीसींच्या नेतृत्वपदी आरूढ होण्यास उलट मदतच केली. खरं तर ओबीसी समाजातून सुद्धा भुजबळांचं नेतृत्व संपुष्टात येत चाललेलं होतं. असो, आजच्या या काळात समाजासाठी स्वतःचा जीव पणाला लावून इतकं मोठं आंदोलन उभं करणं हे जितकं कौतुकास्पद आहे, तितकंच ते कोणत्याही ठोस फलनिष्पत्तीशिवाय मागे घ्यायला लागणं हे सुद्धा अतिशय वेदनादायी आहे. आता निवडणुकांच्या तोंडावरती जे दिलंय ते अगदीच पोकळ असलं तरीही पहा मी मराठा समाजाला आरक्षण देऊनच दाखवलं असं सांगत सगळीकडे त्याचं श्रेय लुटत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे फिरणार. त्याद्वारे उद्धव ठाकरेंसोबत त्यांनी जे काही केलं त्यामुळे गमावलेली प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता मिळवण्याचा प्रयत्न करणार. छगन भुजबळ ओबीसींना दाखवत फिरणार की पहा मी कसा लढलो तुमच्यासाठी, मराठ्यांना आपल्यामध्ये घुसू दिलं नाही. फडणवीस आणि अजित पवारसुद्धा आता येणाऱ्या सगळ्या प्रचाराच्या काळामध्ये आम्ही आरक्षण दिलं हेच सांगत फिरणार. या सगळ्या पुढाऱ्यांना निवडणूक लढवण्यासाठी विषय मिळाला, मुद्दा मिळाला अतिशय महत्त्वाचा. पण मराठा समाजाला नेमकं काय मिळालं? आता मी हा एपिसोड तयार करेपर्यंतही, म्हणजे आज आत्ता या क्षणापर्यंतही राज्यपालांकडे सहीसाठी ते आरक्षण विधेयक पोचलेलं नव्हतं. उलट ते सगळे सोयरे वगैरे सगळा विषयच संपवून टाकण्याची जोरदार तयारी सरकारी पातळीवरती सुरू झालेली आहे.
इतकं मोठं आंदोलन उभं राहून शेकडो नव्हे तर हजारो तरुणांनी स्वतःवरती वेगवेगळ्या प्रकारच्या पोलीस केस ओढवून घेऊन आपली शेतीभातीची किंवा अन्य उपजीविकेची नोकरी धंद्याची कामं बाजूला सारून लोक जे आंदोलन मोठं करीत राहिले त्या सगळ्या त्या आंदोलनाची इतिश्री अशा प्रकारे व्हायला नको होती. मला कोणतीही तुलना करायची नाही किंवा जरांगेंच्या प्रामाणिकपणावरही अजिबातच शंका घ्यायची नाही, पण होतं काय ते सांगण्याचा, म्हणजे आंदोलनाची अशा प्रकारे इतिश्री होण्याने कोणता धोका निर्माण होतो ते सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. त्या अण्णा हजारेंनी लोकपालसाठी दिल्लीमध्ये आंदोलन पुकारलं. आपल्या सगळ्यांना ते अतिशय प्रामाणिक वाटलं. आपण सगळ्यांनीच त्यांना पाठिंबा देत आपापल्या गावाखेड्यातून मेणबत्त्या मशाली हाती घेऊन मिरवणुका काढल्या. मैं भी अण्णा तू भी अण्णा करीत त्या आपल्या टोप्या सगळ्यांनी आपण आपल्या डोक्यावरती मिरवल्या. प्रत्यक्षात त्या आंदोलनाचा राजकीय लाभ भारतीय जनता पार्टी आणि केजरीवाल वगैरे सगळ्या मंडळींनी कसा मिळवला ते पुढच्या काळात आपण सगळ्यांनीच पाहिलं. परंतु त्या सगळ्यातून नंतर अण्णा हजारेंची विश्वासार्हता पूर्णपणे संपुष्टात आली. त्यानंतर काही काळाने त्यांनी मुंबईत पुकारलेलं आंदोलन लोकांचा अजिबात प्रतिसाद न मिळाल्यामुळे गुंडाळून टाकावं लागलं त्यांना. आणि आता तर त्या अण्णांची कुणाला आठवणसुद्धा येत नाही. अण्णांची जी भूमिका तेव्हा काँग्रेसचं सरकार देशातून घालवण्यासाठी होती, भ्रष्टाचार वगैरे ते जे मुद्दे अण्णांनी काढलेले होते ते भाजपच्या गेल्या 10 वर्षांच्या काळामध्ये एकदम अदृश्य झाले. गेल्या 10 वर्षातील विविध भ्रष्टाचार किंवा शेतकऱ्यांवरील दडपशाही, शेतकऱ्यांची आंदोलनं निष्ठुरपणे चिरडून टाकणं, त्यांच्यावरती गोळीबार करणं, यापैकी अण्णांना गेल्या 10 वर्षामध्ये काहीही दिसलं नाही, अजूनही दिसत नाही. केवळ महाराष्ट्रानेच नव्हे तर साऱ्या देशातील जनतेने अण्णांच्या त्या आंदोलनाला भक्कमपणे पाठिंबा दिला होता. ते अण्णा निष्पक्ष वाटले होते त्यावेळेला, म्हणून केवळ काँग्रेसचं सरकार घालवण्यासाठी वातावरण निर्मिती करण्यासाठीच अण्णांचं ते आंदोलन होतं हे लोकांना फार उशिरा कळलं आणि मग लोकांचा भ्रमनिरास झाला. अण्णांच्या त्या ढोंगीपणामुळे लोकांचा आंदोलन करणाऱ्यांवरचा त्यामुळे विश्वासच उडाला. कोणी प्रामाणिक सामाजिक कार्यकर्त्याने, नेत्यांनी कितीही प्रामाणिकपणे जनतेच्या दृष्टीने महत्त्वाच्या विषयावरती आंदोलन करायला घेतलं तरी लोक त्यात स्वयंस्फूर्तीने त्यानंतर सहभागी होईनासे झाले. लोकांच्या मनामध्ये एकूणच आंदोलनं, चळवळी वगैरे बाबतीत एक प्रकारची बराच काळ त्यामुळे उदासीनता निर्माण झाली. त्यानंतर लोकशाहीच्या दृष्टीने ही अतिशय वाईट झालं. हे सगळं त्या अण्णांचं पाप. तर ते असो. त्यानंतर बऱ्याच काळाने मराठा समाजाचं आपल्या न्याय्य हक्कांसाठीचं असं आंदोलन उभं राहिलं की ज्याला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. लोक स्वयंस्फूर्तीने या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाले, या संपूर्ण चळवळीमध्ये. त्याला काहीही करून यश मिळणं गरजेचं होतं.
या आंदोलनामध्ये आंदोलनकर्ते म्हणजे जरांगे पाटील हे अण्णा हजारेंसारखे ढोंगी नव्हते, ते प्रामाणिक होते, परंतु बहुधा रणनीतीमध्ये कमी पडले आणि त्यामुळे सरकारला त्यांच्यावरती शिरजोर होता आलं आणि जरांगेंना चार पावलं मागे जावं लागलं. आरक्षण आजच्या काळात नक्की किती लाभदायी ठरू शकतं, त्याची उपयुक्तता आजच्या काळामध्ये नेमकी किती शिल्लक राहिलेली आहे आणि खरंच फक्त आरक्षणानेच समाजाची उन्नती होण्यासारखा काळ आता राहिलेला आहे का? उन्नतीचे मग आजच्या काळातील समाजाचे नेमके मार्ग कोणते असायला हवेत, काय नेमकं करायला हवं आहे, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेतच आणि त्याबाबत आपण यापूर्वीसुद्धा चर्चा केलेली आहे काही भागांमध्ये, यापुढे सुद्धा करतच राहू. पण आंदोलनामध्ये मागे यावं लागल्याने लोकांमध्ये येणारी हताशा, उदासीनता अतिशय घातक असते. लोक पुन्हा आंदोलनामध्ये सहभागी होताना 10 वेळा विचार करतात, कचरतात किंवा लांब राहतात. त्यातून काळ म्हणजे सत्ताधारी आणि राजकारणी पुढारी वगैरे सगळे सोकावतात, शिरजोर होतात, हे सगळं वाईट घडतं. manoj jarange पाटलांनी आता पुढचं कोणतंही पाऊल उचलण्याआधी थोडं आत्मचिंतन करावं, एक टीम बनवावी, भले त्या टीमचं नेतृत्व त्यांच्याचकडे त्यांनी ठेवावं, पण व्यवस्थित रणनीती तयार करून पुढील लढा द्यावा. ढिसाळपणा किंवा धडसोडपणाने मार्गी लागणारं हे काम नाही आहे याची जाणीव त्यांनी असू द्यावी. असो, आजच्या सगळ्या सकाळच्या वर्तमानपत्रांच्या हेडलाईन माघार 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 वगैरे त्या सगळ्या वाचल्या आणि मग मनात दाटून आलेल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटल्या आणि त्यासाठी हा प्रपंच केला, बाकी काही नाही. थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा आपुलकीचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.